नाही, मग आरोप ज्यांनी केले त्यांच्याबरोबरच जर आपण जाऊन बसत असू तर मग त्याचा अर्थ काय निघतो? खरं तर जे लोक खोटं आरोप करतात त्यांच्या विरोधात ताकदीने लढण्याची आज जरूरत आहे. लोकांच्या बाजूने लढणारे लोक आज त्या ठिकाणी पाहिजे. दादा भाजप बरोबरच गेले आणि अशाच नेत्यांबरोबर गेले ज्यांनी खोटा त्यांच्यावर आरोप केला. आता याच्याबद्दल ते काय बोलतील हे आपल्याला बघावं लागेल.
मी राजकारणात आल्यापासून मी कुठलाही पक्ष बदलला नाही, जनता हाच माझा पक्ष असं अजित पवार म्हणतात.
त्यांचं असंही म्हणणं आहे की पक्ष आमचा एक.
कशा पद्धतीने बघता?
नाही, पक्ष महत्वाचा आहे, पण पक्षाबरोबर विचार सुद्धा महत्वाचे आहेत. जो विचार त्यांनी गेले 30-35 वर्ष जपला त्या विचारालाच दुर्दैवाने सोडून त्यांना भाजपबरोबर जावं लागलं. आणि हीच गोष्ट न आम्हाला आवडली ना जनतेला आवडली, कारण शेवटी विचार पण तितकाच महत्वाचा असतो. एक पिढी दुसऱ्या पिढीला काय देत असते तर विचार आणि संस्कार देत असते. आणि त्याच गोष्टी आपण विसरून जाऊन जर दुसऱ्या पक्षाबरोबर आणि त्या पक्षाने त्यांच्यावर खोटे आरोप केले त्या पक्षावर जर आपण जात असू ते लोकांना कधीही पटत नाही.
अमोल मिटकरी असं म्हणले की घड्याळ हे आमचंच आहे, इतरांनी त्याची काळजी करू नये.
दुसरं कोणाचा एखादा मोठा व्यक्ती बोलला असता तर मी बोललो असतो.
मी अर्थसंकल्प सादर करत असताना विरोधक झोपले होते सभागृहात, त्यामुळे त्यांच्या पोटामध्ये आता कळा उठत आहेत असा अजित पवारांनी उल्लेख केलेला आहे. कशा पद्धतीने बघताय?
कोण झोपलं होतं? उलट आम्ही ऐकत होतो, त्याच्यावर आम्हाला बोलायचंय. मी तिथं बोलत असताना तिसऱ्या मिनिटापासून तर शेवटच्या मिनिटापर्यंत फक्त बेलच वाजवत राहिले. मला तसं अर्धा तास बोलायचं होतं, कसं तरी ओढत ओढत मला 15 मिनिटं बोलता आलं. पण त्याच्यामध्ये जे काही खरे मुद्दे आहेत जे लोकांसमोर यायला पाहिजे होते ते बोलण्याची संधी तिथं दिली गेली नाही. तुम्ही 1.5 तास बोललात, आमचेही नेते बोलले, पण आम्हाला जे बोलायचं ते तुम्ही अडवत असाल, त्याचा अर्थ आम्ही जे बोलत आहोत ते तुमच्या पोटाला कुठेतरी दुखतंय असं आपल्याला म्हणावं लागेल.
आजच्या व्हिडिओमध्ये अजित पवारांनी असं म्हटलंय.
अजित पवार हा कामाचा माणूस आहे. बारामती टेक्स्टाईल पार्क याचबरोबर पुणे, पिंपरी चिंचवड या जिल्ह्या या तालुक्याचा विकास कोण केला असा अजित पवारांनी उल्लेख केलेला आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये जो विकास झाला त्याला निधी जर कुणी दिला असेल तर आदरणीय पवारसाहेब जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा त्यांनी पुणे शहरासाठी, त्याच्याचबरोबर पिंपरी चिंचवडसाठी आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा मोठा निधी आणला होता. तो निधी कसा वापरावा, अजितदादांवर विश्वास दाखवत पवार साहेबांनी ती जबाबदारी अजितदादांवर दिली होती. म्हणजे निधी दिला कुणी तर पवार साहेबांनी. त्यामुळे त्या विकासामध्ये खऱ्या अर्थाने मोठा वाटा हा पवार साहेबांचा सुद्धा येतो. आता जेव्हा काल परवा बजेट अजितदादांनी मांडलं तेव्हा त्यांनी जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजनेबद्दल ते बोलले आणि आत्ता त्यांनी फंड दिला. दहावं ते तिथं बजेट मांडत असताना आत्ता त्यांनी फंड दिला. ती योजना आदरणीय पवार साहेबांनी आणली, या तिन्ही योजना, आणि त्याचा लाभ लोकांना झाला. पण त्याच्यामध्ये विस्तार आणि काही सोलारची जरूरत होती, तर दादांना ताकद देऊन सुद्धा आणि दादा तिथलं प्रतिनिधित्व करत असताना सुद्धा लोकसभेमध्ये जो निकाल लागला त्या निकालाकडे बघून जसं सरकार घाबरलं तसं काही प्रमाणात दादांना सुद्धा चिंता वाटली असेल, म्हणून दहाव्या अर्थसंकल्प दाखवत असताना 42 गावांना महत्वपूर्ण असणारी जी योजना आहे जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजना, त्याला आत्ता निधी दादांना द्यावा लागला. तसंच जर आपण गडकरी साहेब जे नागपूरमध्ये उभे होते, फडणवीस साहेबांच्या मतदारसंघामध्ये गेल्या वेळेस 60,000ची लीड होती, आता 30,000ला आली. आणि श्रीकांत शिंदे साहेब जिथं उभे होते त्यांची लीड 40% कमी झाली. आणि महाराष्ट्रामध्ये जो निकाल लागला ह्या सगळ्याकडे बघत सरकार घाबरलं आणि सरकार घाबरलं म्हणून त्यांना अशा पद्धतीच्या योजना ह्या आणाव्या लागल्या. त्यामुळे खऱ्या अर्थाने या बजेटचं श्रेय जर कोणाला जायचं असेल तर महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेला जाईल. पैसा गुंडागर्दी बाजूला ठेवून त्यांनी विचाराला निवडलं आणि हे सरकार घाबरलंय म्हणून अशा योजना त्यांना तिथं आणायला लागल्या. पण या योजनेमध्ये सुद्धा त्रुटी आहेत, त्या खऱ्या अर्थाने बदलाव्या, नाहीतर त्याच्यामध्ये बदल येत्या काळामध्ये करावे लागतील. आणि जेव्हा आमचं नाहीतर महाविकास आघाडीचं सरकार येईल याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ सुद्धा आपल्याला करावी लागेल आणि काही गोष्टी अटीतटी सुद्धा आपल्याला काढाव्या लागतील. पण त्या 2024ला महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आम्ही नक्कीच त्याच्यामध्ये सुधार करू असा विश्वास सुद्धा या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून व्यक्त करतो.
राम शिंदे बोलतायत की MIDC आणलं नाही याचं कुठेतरी तुमचं अपयश आहे, ते तुम्ही झाकण्याचा प्रयत्न करताय.
अजितदादा आजच्या व्हिडिओमध्ये असं म्हटले, अजितदादा
वन विभागाच्या त्या जागा नाहीयेत असा तुमचा दावा.
असं कोण म्हणलं? जेव्हा केव्हा मी बोललोय मी पुराव्या सकट बोललोय. राम शिंदेंना जर धाडस असेल, हिंमत असेल, सगळे कागदपत्र त्यांनी पुढे आणावेत. आत्ता कुठेतरी 2 ड्रोन सर्व्हे सुरू झालाय. आता माझ्याकडे सगळे कागदपत्र आहेत. माझं एकच मत आहे, 2 MIDC होत असतील तर होऊन द्या. एक तुमची MIDC, फॉरेस्टची MIDC असेल तिथं आपण झाडं लावू आणि एक MIDC आम्ही जी पुढे आणत आहोत त्याच्यामध्ये आपण इंडस्ट्री आणू. एका बाजूला झाडं लावल्यामुळे पाऊस तर पडेल आणि दुसऱ्या बाजूला आम्ही जी MIDC आणतो त्यामुळे गरीबाला, मुलांना, मुलींना तिथं नोकरी मिळेल. तर याच्यामध्ये दुजाभाव का करता? तुम्ही आणा, दोन्ही येऊ द्या, काय प्रॉब्लेम आहे?
अजितदादांनी आजच्या व्हिडिओत असं म्हटलंय की इतर जे आहे ते राजकारण करणारे आहेत, मी काम करणारा तुमचा दादा आहे असं म्हटलं.
आता त्याच्यावर आपण काय बोलणार? जेव्हा तुम्ही विचार सोडून बीजेपी बरोबर जाता, ती तुमची राजकीय भूमिका असते. त्याच्यामध्ये कुठेतरी तुम्ही जेव्हा 30-35 वर्ष जो विचार सांभाळला तो सोडून जेव्हा तुम्ही ज्या लोकांनी तुमच्यावर वेगळे वेगळे आरोप केले त्या लोकांबरोबर तुम्ही जाता, मग त्याला आपण स्वार्थ सुद्धा म्हणू शकतो. त्यामुळे हे स्वार्थी राजकारण हे लोकांना कधीही पटत नाही असं लोकांनाही वाटतं आणि आम्हालाही वाटतं.
त्यांनी म्हटलं की मी अनेक योजना आणल्या, पण मला आता शिव्याशाप दिला जातोय, विरोधकांकडनं सातत्याने शिव्याशाप दिला जातोय.
आम्ही तर कधी योजनेसाठी कोणालाही काय बोललेलो नाही. जे काय बोलतायत ते सामान्य लोक बोलतायत आणि ते कसे बोलतायत तर लोकशाहीच्या माध्यमातून, म्हणजे इलेक्शनच्या माध्यमातून मताच्या स्वरूपात ते बोलत आहेत. त्यामुळे लोकांना त्या गोष्टी पटल्या नाहीत. आम्ही कधीही दादांनी जो विकास केला त्या विकासाबाबतीत कधीही काय बोललेलो नाही. आम्ही त्यांच्या विचार बदलण्यावर तिथं बोललेलो आहे आणि बदललेली भूमिकेवर बोललेलो आहे. त्यामुळे कुठंतरी एक गल्लत दादांच्या बाबतीत तिथं होती असं मला वाटतं.
दादा, परळीमध्ये धनंजय मुंडेंचं काही चालत नाही, त्यांचे मास्टर माइंड वेगळे आहेत असा तुम्ही आरोप केला होता. तुमचा रोख कुणाकडे?
वाल्मिकी कराड म्हणून नावाचा एक त्यांचा कार्यकर्ता आहे. धनंजय मुंडे साहेब हे मोठे नेते आहेत, पंकजाताई मोठ्या नेत्या आहेत. परळीची जनता अतिशय प्रामाणिक आणि साधी लोक आहेत. आता हे जे वाल्मिक कराड आहेत त्यांची गुंडागर्दी त्या भागामध्ये खूप मोठी आहे. खरं तर आमदार धनंजय मुंडे साहेब असले, मंत्री असले तरी त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचं काहीच चालत नाही. चालतं जर कोणाचं असेल तर वाल्मिक कराडचं चालतं. छोटे मोठ्या व्यावसायिकांना त्रास दिला जातो, जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, खोटा गुन्हा दाखल केला जातो आणि मग अशा पद्धतीने पोलिसांचा वापर, तिथं शासकीय यंत्रणेचा वापर, जमीन हडपणं असेल, एखादी व्यापाऱ्याकडे समजा एखादी डिस्ट्रीब्युटरशिप असेल त्याच्यामध्ये सुद्धा या लोकांना मलिदा पाहिजे असे हे वाल्मिक कराड आहेत. त्यामुळे ह्या वाल्मिक कराडांची जी दहशत आहे ती आता धनंजय मुंडे साहेबांच्या हाताच्या बाहेर गेलेली आहे. त्यामुळे जे काय तिथं चालू आहे आज गुंडागर्दी, त्याचं पूर्णपणे जबाबदार कोण असेल तर ते वाल्मिक कराड असतील.
दादा, तुम्ही जो आरोप करताय तो आता महायुतीमध्ये जेव्हा समावेश झाला, महायुतीमध्ये यांचा जेव्हा समावेश झाला त्याला 2 वर्ष झाली.
दादा, एक भारतीय क्रिकेट संघ आज मुंबईमध्ये येत आहे. दादा,
वाल्मिक कराड हे त्यापूर्वी जे एकंदरीत मास्टर माइंड किंवा दहशत माजवणारे नेते आहेत का?
सुरुवातीपासून त्यांची भूमिका नाहीतर त्यांच्याबद्दलचं एक जे वातावरण आहे ते तशाच पद्धतीचं आहे. पण गेल्या काही महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये जर आपण बघितलं तर त्यांचं वलय त्या भागामध्ये जरा जास्तच वाढलेलं आहे. माझं काही त्यांच्याबद्दल काही म्हणणं नाही, पण ज्या पद्धतीने ते वागतात आणि सामान्य लोकांना अडचणीत आणतात तर मग ही गोष्ट न तिथल्या लोकांना पसंत आहे ना आम्हाला पसंत आहे. त्यामुळे तिथं जो मर्डर झाला, ज्या व्यक्तीचा झाला, त्या व्यक्तीच्या कुटुंबाबरोबर सहानुभूती आमची सुद्धा आहे. पण आमचं एवढंच म्हणणं आहे की बबन गीते तिथं नव्हते, ते दुसरीकडे होते. मग अशा परिस्थितीमध्ये खोटा गुन्हा का? गवळी नावाचे एक व्यक्ती आहेत, त्यांनी सुद्धा तिथं जी काही कार्यकर्त्यांनी बूथ ताब्यात घेतले वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्यांनी, त्याचा व्हिडिओ प्रसिद्ध केला, त्याला आता जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जातात. आंबेजोगाईमध्ये सुद्धा आमचा एक कार्यकर्ता आहे, त्याला सुद्धा तिथं मारलं गेलं, मारलं म्हणजे हातपाय मोडले गेले. तर हे जे काय चाललंय ना, हे काय आपण महाराष्ट्रात आहोत, आपण दुसऱ्या कुठल्या इतर राज्यामध्ये नाही. त्यामुळे ही परिस्थिती या विधानसभेला, येणाऱ्या विधानसभेला लोकांनी मिळून तिथं संपवावी लागेल.
नवाब मलिक हे अजित दादांच्या एका बैठकीमध्ये आपल्याला काल परवा पाहायला मिळालेले होते. नेमके नवाब मलिक कोणासोबत आहे असा प्रश्न निर्माण तर होतच आहे. मात्र नवाब मलिक हे बैठकीत जात असल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी अनेक आरोप त्यांच्यावर केले होते. याकडे कसं बघता?
नाही, मग देवेंद्र फडणवीस साहेबांच्या भूमिकेवर आपल्याला बघावं लागेल. नागपूरमध्ये त्यांनी वेगळी भूमिका घेतली होती, पत्र लिहिलं होतं असं आम्हाला कळतंय, आणि आता ते काहीच बोलत नाहीत. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये हे जे महायुतीचे राज्यकर्ते आहेत ते कधी कुठली कशी भूमिका घेतील हेच कोणाला त्या ठिकाणी माहीत नाही. म्हणून लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला लोकांनी सहानुभूती नाही तर ताकद दिली. त्याचं कारण महाविकास आघाडीतल्या नेत्यांवर जास्त लोकांचा विश्वास आहे. त्यामुळे हे जे महायुतीतले नेते आहेत, आज ही भूमिका असेल, उद्या ती भूमिका असेल, स्वार्थी भूमिका घेणारे नेते हे महायुतीमध्ये आहेत.
भारतीय क्रिकेट संघ आज मुंबईमध्ये येत आहे. नरिमन पॉईंट या ठिकाणी विजय यात्रा सुद्धा आहे आणि नंतर वानखेडे येथे सत्कार आहे त्यांचा. तुम्ही जाणार आहात का वानखेडे मैदानावर?
बघा, पब्लिक जिथं तिथं आम्ही असणार आहोत.
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन
मी एक क्रिकेट प्रेमी आहे. भारताने तिथं वर्ल्ड कप जिंकलेला आहे. त्यामुळे जसं समाजकारण हे आमच्या रक्तारक्तामध्ये आहे, तसं क्रिकेट सुद्धा आहे. क्रिकेटवर आपण सगळेजण प्रेम करतो, तसंच एक प्रेमी म्हणून तिथं मी नक्कीच जाण्याचा प्रयत्न करेल. काय शेवटी दूरवरनं का होईना आपल्या प्लेयरला भेटणं, बघणं आणि तो वर्ल्ड कप बघणं हे मला सुद्धा आवडेल. 5च्या सुमारास ते सर्वजण येणार आहेत, त्यांचं welcome तर नक्कीच करण्यासाठी जावं लागेल.
कडनं काही विशेष स्वागत किंवा विशेष काही केलं जाणार?
तिथं BCCI कडनं स्वागत केलं जाणार. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन असेल, मुंबई असेल, नाही तर जे कुठले असोसिएशन या देशामध्ये आहेत त्या सर्व BCCIच्या अंतर्गत येतात. BCCIला स्वागत देशाच्या वतीने जर आपल्या क्रिकेट खेळाडूंचं त्या ठिकाणी केलं असेल, त्याचा अर्थ आम्ही सुद्धा अप्रत्यक्षपणे त्यांचं स्वागत तिथं करतो. पण देशाची एक संघटना म्हणून BCCI ही प्रमुख संघटना आहे आणि ते सर्व खेळाडूंचं आणि वर्ल्ड कपचं स्वागत या देशाच्या वतीने आणि सर्व असोसिएशन आणि खेळाडूंच्या वतीने ते करणार आहेत.
दादा, एक शेवटचा अमोल काळे यांच्या निधनामुळे एमसीएची अध्यक्षपदाची जागा रिक्त झालेली आहे. 10 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज करण्याची वेळ आहे. काँग्रेसकडून नाना पटोले सुद्धा हे उमेदवारी अर्ज भरणार आहेत अशी माहिती समोर येते. राज्यातील दिग्गज नेते त्या अध्यक्षपदावर विराजमान होते, शरद पवार, विलासराव देशमुख. कसं बघता?
शेवटी तिथे असणारे जे प्रमुख नेते आहेत, ज्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब असतील, शेलार साहेब असतील, इतरही अपेक्स बॉडीमध्ये जे सर्व मेंबर्स आहेत, हे सर्व एकत्रित बसून योग्य असा निर्णय घेतील आणि मग तो निर्णय घेतल्यानंतर 11 तारखेला आपल्याला मुंबई क्रिकेट असोसिएशनला एक नवीन अध्यक्ष बघायला मिळतील. अमोल काळेंचं काम चांगलं होतं, दुर्दैवाने ते आपल्याबरोबर राहिले नाहीत. त्यांना त्यांच्या कुटुंबाबरोबर आम्ही सगळेजण आहोतच, पण अशा परिस्थितीमध्ये 11ला मला असं वाटतं कुठलाही वादविवाद न होता एक चांगला अध्यक्ष मुंबई क्रिकेट असोसिएशनला आपल्याला बघायला मिळेल.
दादा दादा दादा, एमआयडीसी प्रकरणी तुम्ही अध्यक्षासमोर बोलता पण हाऊसमध्ये बोलत नाही, सभागृहात बोलत नाही, असा आरोप राम शिंदेनी केलाय आणि तुम्ही निदर्शने करणार होता 2 दिवसाच्या आतमध्ये, त्याचं काय झालं?
ते एमएलसी आहेत, ते मागच्या दरवाजाने आमदार झालेले आहेत. मी तिथं त्यांच्या विरोधात आहे आणि मी सरकारच्या विरोधात बोलतो, म्हणून कदाचित त्यांना तिथं एक भेट देवेंद्र फडणवीस साहेबांनी एमएलसीची दिलेली आहे. एमएलसी हे वरच्या हाऊसमध्ये असतात आणि आमदार एमएलए हे खालच्या हाऊसमध्ये असतात. म्हणजे आम्ही लोकांनी निवडलेली लोक आहोत, लोकप्रतिनिधी आहोत. त्यामुळे मी हाऊसमध्ये काय बोलतो हे त्यांना कळणार पण नाही. कदाचित त्यांना व्हिडिओ बघतात नाही बघत हे मलाही माहीत नाही. ते किती वेळा एमएलसी म्हणून वरच्या हाऊसमध्ये बोललेत हे आपल्याला बघावं लागेल. माझं रेकॉर्ड करा, त्यांचं रेकॉर्ड करा, दूध का दूध पाणी का पाणी. त्यामुळे ते टीव्ही जास्त बघत असतील, पण आज चर्चा काय होते हे त्यांना कळत नसल्यामुळे ते चर्चेत कदाचित सहभाग घेत नसावेत. त्यामुळे इथं येऊन एखादी गोष्ट बोलण्यापेक्षा आमच्या काही कार्यकर्त्यांनी व्हिडिओ बनवलेला आहे, किती वेळा मी अधिवेशनात बोललो, मग मंत्री साहेबांनी त्याला काय उत्तर दिलं, हे थोडंसं त्या ठिकाणी तुम्ही बघावं, मग तुम्हाला कुठेतरी काही प्रमाणात काही गोष्टी कळतील.
निदर्शने कधी करणार आहात? तुम्ही घोषणा केली होती की 2 दिवसाच्या
दुसऱ्या आठवड्यात, म्हणजे आता पहिला आठवडा चालू आहे, दुसरा आठवडा हा सोमवारपासून सुरू आहे आणि आम्ही ज्या विचाराचे आहोत, दिलेला शब्द आम्ही पाळत असतो. आंदोलन करणार म्हणजे करणार. फक्त सरकार त्यांनी दिलेला शब्द हे ते पाळतात का, का महायुतीचे जसे नेते देतात शब्द खरं पण पाळत नाहीत, असं जर त्यांनी परत एकदा आमच्या एमआयडीसीच्या बाबतीत केलं तर मग आमची लोक त्यांना सोडणार नाहीत.
दादा, सरकार हा मुद्दा तुम्ही मांडला, तुम्हाला जाणून बुजून डावललं जात आहे.
असं दिसतंय, राजकारण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी ते करतायत. आता शेवटी या 4 महिन्यामध्ये त्यांनी काय नाही केलं तर 4 महिन्यानंतर महाविकास आघाडीच्या अंतर्गत आम्हीच ते करून घेऊ, एवढा विश्वास मात्र लोकसभेनंतर आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आलेला आहे.